आरोप करणाऱ्यांना त्यातलं शेंडा बुडूक काहीच माहीत नाही. उलट त्या महिला अधिकाऱ्याच्या कागदपत्रांची केंद्रीय लोकसेवा आयोगाने तपासणी केली पाहिजे की एखादी IPS दर्जाची महिला अंजना कृष्णा नावाच्या त्या शेतकऱ्याचा विषय समजून घेताना शेतकऱ्यांना दमदाटी करतात, त्यांचे बॉडीगार्ड शेतकऱ्यांवर पिस्टन रोखतात आणि अशा वेळेस अजितदादा जर त्यात हस्तक्षेप करत असतील तर हीच महिला मगरुरीने तुम्ही कोण आहात असं विचारत असेल आणि राज्यात ज्या आपण जातो तिथं आपण खातोय त्या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कोण आहेत हे साधं जर त्या बाईला माहीत नसेल तर अर्थातच तिची निवड प्रक्रिया पूर्णपणे चुकलेली आहे असा आम्हाला संशय आहे. ज्याप्रमाणे पूजा खेडकर ह्या अधिकाऱ्यांनी स्वतः UPSCला अनेकदा चकवा देऊन आयता लाभ लाटला होता, त्याच धर्तीवर अंजना कृष्णा यांनी तो लाभ लाटला असावा असा आम्हाला संशय असल्यामुळे मी स्वतः केंद्रीय आयोगाला म्हणजे केंद्रीय दाखवा लोकसेवा आयोगाला स्वतः पत्र लिहिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये अंजना कृष्णा नावाच्या अधिकाऱ्याच्या सगळ्या डॉक्युमेंटची फेरतपासणी करा, ह्या मॅडमची निवड प्रक्रिया कशी आहे ते एकंदरीत तिच्या वर्तनावरून लक्षात येते. आम्हाला शंका आहे आणि आम्हाला विश्वास आहे की लवकरात लवकर कागदपत्र भेटतील आणि जर पूजा खेडकरसारखं हे प्रकरण असेल तर त्याचा परिणाम त्या मॅडमला भोगावा लागेल.
विरोधक टीका करतात.
विरोधकांना आता आयतं कोलीत भेटलेलं आहे, विरोधकांनी याची पूर्ण माहिती घेतलेली नाही, नेमकी परिस्थिती काय होती. आता उबाठा गटाची एक कोणीतरी आहे प्रवक्ता, त्या बाई तर सुसाट सुटतात, एक स्वयंघोषित समाजसेविका आहेत, त्या बाईला बोलायला पण मोकळं रान झालं का? तुम्ही संविधानाचा जप करता, पुरुषांना जेवढा अधिकार आहे तेवढा स्त्रियांना अधिकार आहे, स्त्रियांना जेवढा अधिकार आहे तेवढा पुरुषांना अधिकार आहे. म्हणजे एखादी स्त्री राज्याच्या एका प्रमुखाच्या बद्दल अशा पद्धतीनं अपशब्दासारखी वावरत असेल तर ती बरोबर, आणि जर राज्याच्या प्रमुखांनी एवढंच विचारलं असेल की तुम्ही महाराष्ट्रात राहता, तुम्हाला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री माहीत नाही की आप मुझे जानते नाही क्या, तर मग ते चुकलं. मग अशा प्रकारे दुतोंडी भाषा करणाऱ्या विरोधकांना आमच्या पक्षाच्या महिला प्रवक्त्या योग्य त्या उत्तर देत आहेत. आम्हाला काही मर्यादा आहेत, आमच्या पक्षाचे संस्कार आहेत. जर ते कोणी पुरुष अधिकारी असता तर त्याला आम्ही अमोल मिटकरी स्टाईलने उत्तर दिलं असतं.
है, वही किया है, मैंने कुछ नहीं कर रही हूँ उसमें, तो मेरा इतना ही है कि
तहसीलदार को बताओ कि मैं मेरी कार्रवाई कर रही थी, लेकिन अजित पवार का फोन आया. देता हूँ.
ठीक है सर,
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर मेरे तो कार्रवाई जो किया है मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर.
PCM.
Sir मुझे पता नहीं है ना सर, मैं सिर्फ यही बोल रही
अरे मैं उसके ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर.
सर, समझ रही है वो आप बोल रही है जो
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ.
ठीक है सर, 944
आपका नंबर दे दो ना.
सर, 944.
एक 944
726
726
7758 sir. Sir, एक काम कीजिए, आप मुझे डायरेक्टली कॉल वगैरह नहीं, एक और
जरा जरा, नहीं, 9447267758 ना?
सर, एक और बार बता दीजिए तो मैं करेंगे, उसमें कुछ दिक्कत नहीं है, हम भी रिकॉर्डिंग करेंगे ना.
नाइन डबल फोर, सुनो सुनो सुनो, 9447267758, बराबर है?
हाँ, yes sir, yes sir. Yes sir, yes sir, yes sir.
Okay, thank you.
Hello, हाँ.
मैं दे रहा हूँ आपको नंबर.
नाही, तुम्ही घेतला नंबर, करतील तुम्ही.
आपको कॉल आएगा.
हॅलो.
आपको कॉल आ जाएगा.
हा.
हॅलो.
हाँ, नहीं तो
का रे?
हाय हाय, या.
ये जो.
हाय जर.